नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्रीराम मंदिर संस्थान रामनगर सिडको नांदेडच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव सोहळा चैत्र शुद्ध एक ते चैत्र शुद्ध दहा, रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस ते सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत श्री प्रभू रामचंद्राच्या कृपेने सर्व रामभक्त बंधू भगिनीच्या सहकार्याने यावर्षी चौतीसवा श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी श्री शिवपुराण कथा दिनांक एकतीस मार्च ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान दररोज दुपारी दो अडीच ते सहा वाजेपर्यंत हरिभक्त परमपूज्य भागवताचार्य पंडित श्री विश्वास शास्त्री घोडजकर गुरुजी यांच्या अमृतवाणीतून शिवपुराण कथेला सुरुवात होणार आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा आवश्यक लाभ घ्यावा, श्रवणाचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाची रूपरेषा दिनांक तीस मार्च दोन हजार ते पंचवीस ते सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी साडेसहा ते साडेआठ श्री रामाचा पदनाम अभिषेक श्री सुनील कुमार कुलकर्णी आणि साडेआठ ते नऊ सकाळी आरती आणि नित्यपाठ. दिनांक एकतीस मार्च ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत दुपारी अडीच ते सहा वाजेपर्यंत श्री शिवपुराण कथा हरिभक्त परमपूज्य श्री विश्वासशास्त्री घोडजकर गुरुजी यांच्या अमृतवाणीतून सर्वांना शिवकथेचं श्रवण करण्याचा लाभ मिळणार आहे. या शिवकथेचे यज यजमान श्री व सौभाग्य आनंदराव बासट बासटकर, नांदेड. दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत श्रीराम जन्म कीर्तन श्री रामकृष्ण गोविंदराव जामकर आणि दुपारी बारा वाजता राम जन्म उत्सव पाळणा आणि महाभारत महाआरती होईल. आणि सायंकाळी सहा वाजता श्रीरामाची शोभायात्रा मंदिर शिव राम मंदिर ते शिवाजी चौक ते राम मंदिरपर्यंत होईल. आणि दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा ते बारा श्री विमलेश्वर वारकरी शिक्षण संस्था मरळकचे संस्थापक शिवाजी महाराज इंगळे यांच्या संकल्पनेतून भक्ती संगम आणि दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत श्री रामचंद्राची महाआरती व महाप्रसाद भंडारा होईल. वरील सर्व कार्यक्रमात सिडको हडको परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा आवश्यक लाभ घ्यावा. आपले विनंत श्रीराम मंदिर संस्थान विश्वस्त मंडळ, रामनगर, सिडको, नांदेड. या कार्यक्रमात सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमास आवश्यक लाभ घ्यावा असे आवाहन राम मंदिर सिडकोच्या वतीने करण्यात येत आहे.